रियुनियन फॉर रिअल झालेलं आहे. खूप आठवणींना उजाळा मिळालेला आहे. मला तुम्हा तिघांनाही विचारायचंय की एक आठवण पहिल्या चित्रपटातली जी आत्ता प्रकर्षाने आठवते आणि तुमच्या तिघांचे कॉमिक टायमिंगचे बादशाह एकानंतर एक असे या चित्रपटात आहेत, पण तरी सुद्धा प्रत्येकाचा झोन वेगळा आहे. तर एकमेकांसोबत काम करताना किती मजा आली, म्हणजे एडिशन्सची किती मजा आली एकमेकांसोबत आणि काम करतानाही किती मजा आली?
अ, भरत बरोबर काम करणं हे नेहमीच माझ्यासाठी अ, खूप आनंद देणारं आहे. आणि अशोक मामांबरोबर आम्ही सर्वांनीच पहिले प्रोजेक्ट मामांबरोबरच केलेले आहेत. मी नाटक केलं, भरतनी सिनेमा केला, अंकुशनी सिनेमा केला. आणि अ, Sade Made तीन मध्ये हा आमचा तेव्हा बच्चा होता, नवीन होता आणि आज त्याची ऊर्जा तुम्ही सगळेजण पाहताय, ऐकताय. तर अ, तेव्हाची जी मजा होती, म्हणजे सांगण्यासारखं आम्हाला काय होतं, आम्हाला एक चित्रपट मिळाला होता, त्यात आम्हाला सारखेच कपडे होते आणि मला सगळ्यात आनंद याचा होता की खूप केस होते.
तेही कुरळे.
त्यामुळे हां, त्यामुळे अ, तो एक आनंददायी अ, सगळा सोहळा. आणि अ, ह्या दोघांनी आम्हाला अत्यंत प्रेमाने, म्हणजे मला सगळ्यात काय आवडलं की ती इनोसन्सी जी भावांची आहे ती खरं तर सचित आत्ता बोलला त्यातूनच ती आली असावी, कारण तो इतक्या प्रामाणिकपणे आणि निरागसपणे सगळ्या गोष्टी सांगत होता. आणि आम्ही त्या करताना तिथे अ, हरखल्यासारखे, एकतर अ, संजय जाधव सारखे कॅमेरामन आणि अ, ते प्रत्येक ह्याच्यात अ, लाईट घ्या, लाईट घ्या, व्यवस्थित घ्या, आणि आम्ही अ, नेम धरून लाईट चुकणारे नट आणि त्या पण अ, हे सगळं एकत्र जे काही होतं, मला एकच गोष्ट आठवते की अ, म- आम्ही कलावंत मध्ये काय लाइटिंगच्या मध्ये काय करू शकणार असं असतं, तर आम्ही पत्ते खेळत बसायचो. त्यावेळी अंकुश अ, व्हॅनिटीमध्ये यायचा आणि म्हणायचा की डाव झाला असेल तर शॉट रेडी आहे, नाही तर संपून या, शॉट रेडी आहे. तर ती एक आठवण मला नक्की. आणि पहिला याने आम्हाला खूप आनंद दिला, दुसऱ्या ह्याने आम्हाला अजून आनंद दिला. फक्त सचितला आम्ही मिस केलेला आहे, पण अ, यावेळी अंकुशने खूप अ, सामर्थ्याने हा सिनेमा केलेला आहे अ, याची खात्री आहे. म्हणजे आम्हाला करतानाच ते जाणवलं सगळ्यांना की कुठेही आमच्यात अ, चर्चा झाली नाही किंवा हे कसं करायचं ते कसं काय, त्याच्या डोक्यात अत्यंत क्लिअर होतं. ॲडिशनच्या बाबतीत म्हणशील तर असं आहे की अ, हा तर ॲडिश कशावरही ॲडिशन घेऊ शकतो असा नट आहे. अंकुश आम्हाला म्हणायचं एखादी जागा ॲडिशन घेतली, आम्ही सुटत चाललो की म्हणायचं नाही मस्त आहे ही, फक्त ही नको, असं करून त्याने तिथे आम्हाला नियंत्रणात ठेवलं. पण एकंदरीत हा सिनेमा सुद्धा तितकीच मजा देईल याची खात्री आहे. आणि अ, रिंकूने येऊन अ, एक वेगळीच धमाल अ, केली हे आवर्जून सांगायला हरकत नाही. तिची भूमिका सांगत नाही, नाहीतर अ, अंकुश चिडेल, कारण ते खूप रहस्य ठेवायचे, रहस्य ठेवायचे आणि आता आम्हीच विसरलोय की नेमकं काय होतं.
आणि ब- ते कलावंतांना नेहमी ती एक अडचण असते की मीडियावाले विचारतात या सिनेमात वेगळं काय आहे, खूपच वेगळा सिनेमा आहे असं दरवेळी म्हणण्याची एक पद्धत आहे. तर आम्ही आपलं त्यावरच बाकी किस्स्यांवरच आहोत, पण आम्हाला त्या काळात खूप आम्ही एन्जॉय केलं होतं एवढं मात्र निश्चित.
डेफिनेटली. भरत सर, तुम्हाला विचारायला आवडेल की सर म्हणाले तसं इतक्या वर्षांनंतर पुन्हा एकत्र येत आहे, तेव्हा अर्थातच तुम्हाला ठाऊक नसेल की इतक्या वर्षानंतर कदाचित Punha Ekda Sade Made तीन नावाचा चित्रपट येईल सुद्धा. तर किती भारी वाटलं सगळ्यांना पुन्हा भेटून, कारण मला असं जाणवत आहे की हा मित्रांचा सिनेमा आहे. म्हणजे तुम्ही सगळे इतके छान मित्र आहात एकमेकांचे, एकमेकांसोबत काम केलेलं आहे की ती एक वेगळीच एनर्जी सेटवरती सुद्धा असली असेल. तर तुम-, तुमचा कसा अनुभव होता?
अ, नक्कीच कोणालाही म्हणजे अ, पहिला चित्रपटाचा फायदा सगळ्यांनाच झाला करिअर वाईज. म्हणजे माझेही चित्रपट काही चालू होते, त्यात हा चित्रपट आणि अर्थात अशोक मामा, मकरंद, सिद्धार्थ असेल, गँगच सगळे चांगले होते. आणि दोघं, या दोघांना मी खूप आधीपासून ओळखतो चांगला. पण अ, मला पहिला शॉट अजूनही आठवतोय पहिल्याचा, की अ, शाळेत जातो ना आणि सगळी मुलं केक कापायचा असतो तो, आणि तो पहिला शॉट होता माझा. आणि एकतर आधीच सांगितलं होतं की बघा, चलती का नाम गाडीत जरी असलं तरी किशोर कुमार नाही करायचा आपल्याला, तो पूर्ण इनोसंट, त्याला जगच माहीत नाही आहे, दादाच त्यासाठी जग आहे, एवढंच ठेवायचं. आणि पहिल्यांदा तू बाहेर पडलास आणि एका मुलीच्या प्रेमात जस्ट पडतोयस, पण पहिल्यांदा चाललायस तू. लॉंग शॉट होता, काय वाटलं नाही मला, पण नंतर क्लोजसाठी संजयने इतक्या फ्रेम्स जवळ लावल्या होत्या ना, मला देवारात बसल्यासारखं वाटत होतं. <laughs> पण पिक्चर संपल्यानंतर जेव्हा पिक्चर मी पाहिला तेव्हा त्याला म्हटलं मी, मी आयुष्यात कधी एवढा सुंदर दिसलो नाही, त्या चित्रपटात तू सुंदर केलंस मला. पण त्या क्षणाला कळत नसते, कारण आपलं एकतर पूर्ण इनोसंट दाखवायचा चेहरा आणि फ्रेम सगळ्या बाजूने थर्माकोल सगळं सगळं आणि एवढाच तो दिसणार, आणि त्याचा कॅमेरा खूप लांब असायचा तेव्हा, आणि त्या गर्दीतनं तो बरोबर तुम्हाला मॅच करणार. तर माझ्याकडे ही टेक्निक खूप नवीन होतं माझ्यासाठी. पण अ, अर्थात तो एक पहिला शॉट, पहिला सीन मला आठवतोय. आणि अ, जेव्हा कळलं की सेकंड आता येतोय, तेव्हा मी अंकुशला फक्त एवढंच म्हणलं की गोष्ट फक्त छान घे, कारण बऱ्याच लोकांना ते असतं ना की सेकंड पार्ट कधी कधी येतो आणि आपण कुठेतरी फसतो, का मुद्दाम कोण करत नाही फसण्यासाठी, पण जरा कुठेतरी हुकतं. तर तसं काही हुकतं कामा नये, कारण ह्या पिक्चरने पहिल्या पार्टने खूप, अ, म्हणजे फार असं काही लाऊड विनोद नाही आहेत, पण खूप सटल आहे, पण लोकांना आवडलं ते. तो, तो ती निरागसता सगळ्यांचीच, ती लोकांना खूप आवडली, तर ती, ती राहिलीच पाहिजे आणि ती राहणार एवढी आम्हालाही खात्री होती. पण ती गोष्ट मात्र छान आली तर त्याला गंमत आहे. पण जेव्हा अंकुशने आम्हाला गोष्ट सांगितली तर म्हटलं हां, हां, आता गम-, गंमत येईल. हा चित्रपट एवढ्या वर्षांनी काय येतोय, तर ती गंमत पण तेवढी चांगली असेल, ताजी असेल, ती गंमत खेळायला, काम करायला मजा येईल. आणि दुसरा एक फायदा असा होता की परत आम्ही अशोक मामा, मी, मकरंद पुन्हा एकदा आम्ही काम करणार होतो. कारण मधल्या काळात आम्ही मी मकरंद वेगळं करत होतो, अशोक मामा मी वेगळं करत होतो, पण परत तिघांनी मिळून केलेला तो पहिला पिक्चर, त्यानंतर डायरेक्ट हा चित्रपट म्हणजे सेकंड पार्ट.
आणि बऱ्याच आठवणी आहेत, बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी, बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळाल्या पहिल्यात पण, आत्ता देखील शिकायला मिळाल्या. आणि एकंदरीतच सचिन, तुला मी पहिल्या दिवशीच त्याला फोन केला होता. पहिला शॉट झाला नारळ आपलं पूजा आली आणि सगळ्यांनी पटापट फोन करून अरे तुला मिस करतोय, तुला मिस करतोय. आणि तो बिचार त्या शूटिंगमध्ये, त्यात अरे हो रे हो रे मला पण इथे अडकलोय मी. पण <clears throat> तुझ्या शुभेच्छा होत्याच, पण अंकुशने पण शिवधनुष्यच म्हणे चांगलं उचललं, चांगलं पेललं आणि अर्थात सगळ्यांची कामं आणि एकंदरीत हा चित्रपट आम्हाला आवडलाय, तुम्हाला नक्कीच आवडेल. या तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा. आत्ताच आपण म्हणतोय की मराठी चित्रपट अलीकडे पलीकडे काय उन्नीस वीस होते, तर मला असं वाटतं की ते उन्नीस वीस न होता ते चांगले हजारात जाऊ देत आणि तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचू दे की हा येऊन थिएटरमध्ये येऊन चित्रपट पहा. आपल्याकडे अजून ती वेळ, अजूनही आपले इथे लोक काय करतात की दुसऱ्याला विचारतात, का रे तू बघितलास पिक्चर कसा वाटला, तो तो ठरवून सांगेपर्यंत तो एक आठवडा निघून गेला असतो, तोपर्यंत चित्रपट खाली उतरलेला असतो. तर मला असं वाटतं कोणीही कोणाला न विचारता डायरेक्ट या चित्रपट पहा. तुम्हाला आवडला असेल तर दहा लोकांना सांगा, नाही आवडलं तर लगेच दहा लोकांना सांगा, पण येऊन थिएटरमध्ये पहा तरी. तर मी आमच्या संपूर्ण टीमतर्फे सांगतोय की हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात येऊन पहा.
आणि सर, जसं तुम्ही म्हणालात की छोट्या छोट्या गोष्टी, निरागस विनोद प्रेक्षकांना भावला होता, म्हणजे अगदी तो टायर मधला सीन लोकांना आवर्जून लक्षात आहे. आणि आता सुद्धा टीजरमध्ये त्याची एक झलक बघितल्यानंतर I am sure की जितक्या लोकांना Sade Made तीन आवडला होता त्यांना प्रचंड त्यांच्या अंगात ऊर्जा आली असेल, त्यांना उत्साह वाटला असेल की Punha Ekda Sade Made तीन मध्ये हे कसं होणार आहे, हे हे बघायला डेफिनेटली थिएटरमध्ये जायचंय. त्यामुळे I am sure लोक स्वतःच्या मनाला विचारतील की चित्रपट बघू की नाही, आणि त्याचं उत्तर होच असेल, कारण Sade Made तीन त्यांना आवडलेला आहे. सिद्धू, तुझ्याकडे यायचंय मला की तू म्हटल्यानंतर एनर्जी येते, ऊर्जा येते आणि ह्याच्यामध्ये तू तुझ्या भावांना बरंच फॉलो करतोस. म्हणजे जसं टीजरमध्ये तुझा डायलॉग पण आहे, ह्यानी केलं म्हणून मी नाही केलं, त्यांनी केलं म्हणून मी नाही केलं. मला प्रश्न हा विचारायचा आहे की जी दोन माणसं आत्ता इथे उभी आहेत त्यांनी कोणती एक गोष्ट केली तर तू डेफिनेटली डोळे झाकून ती गोष्ट तशीच्या तशी करशील?
नमस्कार. हो, या प्रश्नाचं उत्तर देतो, पण अ, माझ्यासाठी अ, Sade Made तीन आणि Punha Ekda Sade Made तीन ही खूप नॉस्टॅल्जिक गोष्ट आहे. कारण मी आणि कुशल बद्रिके, मी भरत सरांबरोबर काम केलेलं, मी मकरंद सरांबरोबर काम केलेलं, पण माझंही ड्रीम कम ट्रू होतं, जे मला अ, महाराष्ट्र भूषण पद्मश्री Ashok Saraf सरांबरोबर काम करायची संधी मिळणार होती. आणि माझं स्वप्न होतं की स्वर्गीय लक्ष्मीकांत बेर्डे सरांबरोबर काहीतरी काम करायची संधी मिळेल का. आणि Sade Made तीनमध्ये Ashok Saraf सर, भरत सर आणि मकरंद सर एकत्र असणार होते, तेव्हा ही संधी कोणी सोडणार नव्हतं. आणि त्यात मला पूर्ण सपोर्ट केला होता भरत सरांनी, सिद्ध्या तू करायचा पिक्चर सिद्ध्या. आणि मला खूप बरं वाटलं होतं की अंकुशदांनी मला त्या सिनेमात तसा प्लेस केला होता. म्हणजे सचितदा अंकुशदा सांगायचे, मी काही नाही, तुम्ही Sade Made तीन जर पाहिलात तर ह्या तिघांचा सीन चाललाय तर मागे कुठेतरी मी गाडी धुतोय, पण मला ना ते मला प्राऊड फील व्हायचं की ह्या तिघांबरोबर एका फ्रेममध्ये मी कुठेतरी मागे तरी आहे.
आणि अमित फाळके दादाचे विशेष आभार, कारण एकदा घरी भेटलो होतो त्यांच्या आम्ही सगळे, आणि तेव्हा अमितदा म्हणाला होता की सिद्ध्या, ज्या पद्धतीने या तिघांबरोबर तू दिसलायस ना, I am proud of you. ते इंग्लिश खूप बोलतात तुम्ही. I am proud. आणि मला ते खूप, मला खूप भारावलेपणाची गोष्ट होती की, की ना की येस, माझं काहीतरी छोटं मोठं जे काही काम झालं ते त्या सिनेमात खूप छान झालंय. कट्टू इतक्या वर्षांनी जेव्हा, अ, सिनेमाचा दुसरा भाग येतो किंवा Punha Ekda Sade Made तीन येतो, तेव्हा मी मटका किंगचं शूट करत होतो, आमचं येरे शूट चाललेलं, तारखा खूप अशा वर खाली वर खाली, आणि त्यात ते कसं करायचं. आणि मला ना, मला ही फिल्म मिस करायची नव्हती. मला हे तीन जे आपल्या मराठी इंडस्ट्रीतले हे, हे गोल्ड, हे, हे सोमे, सोनं आहे, सोनं, ह्या सोन्यांबरोबर पुन्हा एकदा ती मुवमेंट त्या कशा तरी डेट ॲडजस्ट झाल्या होत्या. आणि मी माझ्यासाठी एक माणूस खूप आहे ज्याची मी खूप बोलतो. मी भरत सरांना सांगितलं, भरत सर काय करू? मला भरत सरांनी पुन्हा तीच गोष्ट सांगितली, सिद्ध्या पिक्चर सोडू नको, तू काही कर. आणि यावेळेला मला अंकुशाचं कौतुक करायचं आहे वेगळ्या पद्धतीने की सिद्ध्या आपला आहे. यावेळेला बाकायदा ते त्यांना नरेशन दिलं मला, गरज नाही माझ्यासाठी नरेशनची की मी आपण करूया, नाही नाही तू सिनेमा एक तुझा एक पर्स्पेक्टिव्ह मिळेल. मला वाटतं की ना आत्ता Punha Ekda Sade Made तीन करताना जेवढे ते पहिला भाग करताना होते त्याच्यात तिप्पट ते हा भाग करताना खूप अलर्ट आहेत की आपल्याला काय मांडायचं आहे. सेटवर गेल्यानंतर जेव्हा माझा आणि भरत सरांचा पहिला सीन झाला, डबिंगला मी डब करताना मी, मी सरांना तेच म्हणालो की अंकुश, अंकुश सरांना की ह्याच्या आत्ताच आम्ही, आत्ताच आम्ही भरत सरांनी मी सखाराम मंचेकर आणि मारुती कदम ही दोन पात्र केली आहेत, पण तो मदनदा आणि तो बबन हे एवढं इनोसन्स त्या दोन, ह्या दोन कलाकारांमध्ये आहे हे आम्हाला पुन्हा एकदा कळत होतं. कारण सेटवर पण अंकुश दादा हे छान आहे, जसं मकरंद सर म्हणाले ही जागा छान आहे पण ती द्यायची ही जागा नाही असं ते <laughs> सांगायचे. पण आत्ता कळतं की तो जो, तो जो इनोसन्स आहे ना आज त्या, त्या ह्या सिनेमाचं फ्रेशनेस काय, त्याचा साधा सोप्पा त्या तीन भावांची गोष्ट आणि त्या भावांच्या त्या परिवारात आपण घुसणं, तर ते मात्र त्यांनी तसंच ठेवलं आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. मी कुशलच्या वतीने पण इथे बोलतो, कारण आम्ही, आम्ही दोघं खूप गप्पा मारायचो की आपण Bharat sir, Makarand sir, Ashok Saraf sir यांच्या पिक्चरमध्ये आहोत, तर आज कुशलला पण मिस करतो इथे आणि अरुण नलावडे सर फर्स्ट भागात होते, त्यांचं नाव घ्यायचं होतं. तर ही खूप नॉस्टॅल्जिक गोष्ट आहे आणि आज आजही हा सिनेमा यायची मीही तितकीच वाट बघतोय जितकी माझ्यावर सगळे प्रेक्षक बघतायत. धन्यवाद.
आता माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
येस, तुझ्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की, अ, मला एकतर Makarand Anaspure या माणसाचा आणि अभिनेत्याचा हजरजबाबीपणा हा मला खूप आवडतो. ते इन्स्टंट आहेत, म्हणजे त्यांनी आता ॲडिशनसाठी माझ्याकडे बघितलं असेल, पण विनोद इन्स्टंट केवढा असावा, पटकन मॅगीपेक्षाही फास्ट तो असेल तो तो Makarand Anaspure सरांचा आहे. आणि, अ, Bharat Jadhav sir, Ankush Chaudhari sir यांच्याबद्दल एकच गोष्ट आहे जे मला नेहमी सांगतात. भरत सर मला कॅमेऱ्यासमोर कॅमेरा नंतरही स्वर्गीय विजय चव्हाण सरांनी त्यांना हात दिला, ते पुढे आले. आम्ही तुला हात दिलाय, तू पुढे आलास. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा अशा कलाकारा हात दे, तो पण पुढे येईल. हे मात्र मी त्यांचा वरून ठेवतो. आणि हेच आहे, हा साधेपणा आहे. आणि सचिता अंकुशदा दोन्ही, या दोघांनीही, म्हणजे दोघंही माझ्याबरोबर काम करतात. माझ्या माझ्या इंटर कॉलेजिएटचे पहिले दिग्दर्शक हे सचित पाटील सर होते. आणि साडेमाडे तीनला अंकुश दादा. आणि जानेवारी खूप स्पेशल आहे कारण अंकुश दादा बड्डे आहे, त्यामुळे या जानेवारीत धमाका होणार आहे.
क्या बात,
आणि मला खूप बरं वाटतं, मला इथे राहणं, इथे असणं, ह्या फ्रेममध्ये राहणं, ती फ्रेम माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि मी ती मी ती सोडली नाही आहे, मी ते मनापासून करण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.
क्या बात आहे. I think खरंच ही फ्रेम सोडण्यासारखी नाहीच आहे आणि मला असं वाटतं की याच निमित्ताने या फ्रेममध्ये ज्या एका नवीन मेंबरला आपण अ, आपलं म्हणून घेतलेलं आहे आणि जिच्या आवाजात खरं तर आपण अख्खा टीजर बघतो आणि ऐकतो सुद्धा, तिला मी आता स्टेजवरती आमंत्रित करते.
आमचा प्रोड्युसर निनाद बत्तीन.
एकदा जोरदार टाळ्या Rinku Rajguru झाला पाहिजे.
Thank you Rinku.
Rinku, सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन. मला असं वाटतं ही जी एनर्जी आहे, हे जे रुटींग आहे ते खूप क्रेझी आहे आणि अ, तू या चित्रपटाचा भाग झाली आहेस. I am sure आम्हा सगळ्यांना खूप आनंद होतो, तुझ्या फॅन्सनाही होत असेल. पण तरी सुद्धा Punha Ekda Sade Made तीन अ, ही बातमी तुझ्यापर्यंत कधी केव्हा पोहोचली, तो क्षण कसा होता? आता जे ज्याच्यासाठी हसलाय ते तसं तसं सांगितलं पाहिजे, काही फिल्टर करायचं नाहीये.
काही नाही, खूप अ, अ, सगळ्यांना नमस्कार. खूप साधं होतं की अंकुश सरांचा मला फोन आला की अ, आमच्या डोक्यात असं आहे की Punha Ekda Sade Made तीन आम्हाला करायचं आहे आणि तू काम करशील का? तर मी म्हटलं हो सर, पण मला एकदा स्क्रिप्ट ऐकायची आहे. माझी नेहमीची सवय आहे की मी काय करते अ, ते मला फक्त बघायचं होतं, कारण या सगळ्यांसोबत काम करणं आणि या यांच्यासोबत स्क्रीन शेअर करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि ते दडपण, ती भीती, ती उत्सुकता सगळंच होतं. आणि मला वाटतं की मी घरी होते अकलूजला आणि हे मुंबईत होते, तर आम्ही झूम कॉलवरती मी पूर्ण नरेशन ऐकलं आणि अख्खं नरेशन मी हसत होते. आणि तेव्हा मला असं वाटलं की हे मी करायला हवं आणि नाही म्हणण्यासारखं याच्यात कोणतीच गोष्ट नव्हती. मी म्हणते की माझं नशीब खूप चांगलं आहे की मला एका फिल्ममध्ये तीन एक्के मिळालेत काम करायला.
क्या बात है.
आणि या तीन एक्क्यांबद्दल म्हणजे आपण नेहमी ऐकतो, त्यांना वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती बघतो, पण ॲट the end सेटवरती जेव्हा तू जातेस आणि हे तीन एक्के तिथे असतात आणि आता तुला एक शॉट द्यायचा त्यांच्यासोबत, मला तो क्षण सांग. ऍटलिस्ट पहिला तरी शॉट तुला असं मनात धाकधूक होती का?
मी खूप घाबरलेले, मी खूप घाबरलेले आणि ह्या तिघांसोबतच माझा पहिला सीन होता आणि मला खूप भीती होती की मी चुकले, माझ्यामुळे रिटेक झाला, परत परत करावं लागलं, कोणी चिडलं, अंकुश सर जर चिडले किती वेळा करते, येत नाही का, पुन्हा आपले, अ, संजय दादा बेबी चिन डाऊन लाईट, ह्याची सवयच नाही ना मला कधी. सो मी ह्या सगळ्या गोष्टी शिकत होते, पण इतकं खेळीमेळीचं वातावरण होतं सेटवरती, जवळपास आपण आपल्याच घरात आहोत आणि आपलंच, अ, काहीतरी करतोय असं होतं. आणि खरं तर ह्या तिघांनी मला खूप सहज, अ, त्यांच्यात सामावून घेतलं की एक वेळ अशी आलती की पत्ते खेळायला मीही बसले.
आ.
सो तो इतका कम्फर्ट आला आणि इतकी मजा आम्ही केली.
क्या बात आहे. म्हणजे शे- सुरुवात झाली तिघांना पत्त्यांवरती बोलण्यापासून आणि <laughs> दुसरा चित्रपट येईपर्यंत पत्ता पत्त्यांची गँग वाढत गेली I think. मग फायनली शॉट the less की तुम्ही पत्तेच खेळत होतात?
नाही नाही नाही, पहिलं काम केलं आम्ही सगळ्यांनी.
नाही. मला अजून एक प्रश्न तुला विचारायचा आहे की या सगळ्यांच्या कॉमिक टायमिंगचे आपण सगळे फॅन आहोत, पण ते बघणं एक गोष्ट झाली आणि त्यांच्यासोबत तो कॉमिक टायमिंग साधणं एक गोष्ट आहे. तर अ, या कॉमिक टायमिंगची मजा तुला किती आली शूट करताना?
मजा खूप आली. कित्येकदा असं असायचं की माझे सीन नसायचे पण ते बघण्यासाठी मी फक्त सेटवरती बसायचे. माझं असं असायचं की ठीक आहे, काही हरकत नाही, पण मी बसते आणि त्यांना बघते, मला मजा यायची. तर तेच होतं. आता ते मी कसं केलं किंवा कसं आलं मला हे नाही सांगता येत. ते माझ्याकडून करून घेतलं किंवा मी फक्त रिॲक्ट होणारी मुलगी आहे खूप जास्त गोष्टींना, तर ते तसं झालं असेल. पण पुन्हा तेच की हे सगळं करताना खूप मजा आली आणि मला खरं तर काहीच जास्त सांगता येणार नाही. मी पण एवढंच सांगते आता की तीस जानेवारीला जवळच्या सिनेमागृहात जा. ही कामिनी ह्या तिघांच्या आयुष्यात काय येते, ज्यांना मुलगी नकोय, लग्न नकोय, आणि मग तो काय धुमाकूळ होतो, काय मजा मस्ती आहे, काय राडा आहे, हे सगळं तुम्हाला सिनेमागृहातच मला वाटतं कळेल आणि खूप तुम्ही हसाल, एवढी गॅरंटी मी देते.
क्या बात आहे. एकदा रिंकूसाठी जोरदार टाळ्या. आणि अ, या चित्रपटात अ, अजून एक उत्तम कलाकार आहे ज्याचं काम आपण बघणार आहोत आणि तो म्हणजे संकेत. स्टेजवरती येण्याची विनंती आहे तुला देखील. I think माणसं चेंज होतात, माझा प्रश्न सेम राहतोय, कारण ही कास्टच अशी आहे की मग ह्यांच्यासोबत काम करणं हा एक वेगळा चित्रपट होईल. तुझा अनुभव कसा होता?
ॲक्च्युली आता मला इतक्या लेट इथे बोलवल्यामुळे सगळे अनुभव तुम्ही ऑलरेडी ऐकलेले आहेत, पण ह्या चित्र
आता तुझ्याकडनं आम्हाला खूप होप्स आहेत की तू एक नवीन अनुभव सांगशील.
हे एक वेगळं प्रेशर आहे माझ्यावर. तर एक सिम्पल गोष्ट सांगेल की ऑलरेडी माझं शूट चालू होतं सिरियलचं आणि एक दिवस अचानक मला एक मेसेज आला, हाय कसा आहेस?
आणि मी तो बघितला आणि बंद करून ठेवून दिला. आणि नंतर मला काहीतरी स्ट्राईक झालं म्हणून मी ते चॅट परत ओपन केला आणि मला तिथे एक फोटो दिसला. तर मी रिप्लाय केला, हा कोणाचा नंबर आहे? आणि समोरून मेसेज आला, Ankush Chaudhari. <laughs> कारण माझ्याकडे त्यांचा नंबर नव्हता. आणि तिथून खरं तर कॉन्व्हर्सेशनला सुरुवात झाली. आणि एकच गोष्ट सांगेल की ही जी टीम आहे ती ऑलरेडी डिप्लोमा डिग्री होल्डर्स आहे. मी बरेच वर्ष आता काम करत आलेलो आहे, तरी पण जेव्हा हा पिक्चर यांच्याबरोबर मी शूट करायला सुरुवात केली तेव्हा मला असं वाटलं की मी अजूनही के जीतच आहे. त्यामुळे हे इतके तगडे परफॉर्मर्स आहेत. आणि जसं आपण म्हणतो की मी एक दोन मूवीज अजूनही ह्याच्या अगोदर केलेले आहेत, पण जेव्हा आपली वेळ येते ती कशी यावी, तर ती अशी यावी की पहिल्याच दिवशी मी जेव्हा फ्रेम समोर आहे तर त्या फ्रेमच्या मागे ती फ्रेम कंट्रोल करायला स्वतः संजय जाधव आहेत, डिरेक्ट करायला Ankush Chaudhari आहेत आणि माझ्या समोर मिस्टर Bharat Jadhav, Makarand Anaspure आणि पद्मश्री Ashok Saraf हे होते. माझ्या मते याहून चांगली सुरुवात आयुष्यात कोणालाही मिळू शकत नाही जी मला मिळाली.
डेफिनेटली एकदा जोरदार टाळ्या संकेतसाठी.
त्यामुळे thank you, thank you so much.
आणि मला असं वाटतं या रियुनियनमुळे खरंच खूप मजा आली, खूप आठवणींना उजाळा मिळाला आणि तीस तारखेला चित्रपटगृहात जाऊनच हा चित्रपट आम्ही सगळे डेफिनेटली बघणार आहोत. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. Thank you so much. Thank you. एक ग्रुप फोटो आपण करणार आहोत फक्त.